दुसऱ्या याच्या एखाद्याच्या कवितेवर थोडं त्यात अतिशयोक्ती करून, वेगळा आशय मांडून, काही शब्द तेच ठेवून, काही बदलून असं एक मजेशीर गाणं बनवायचं, त्याला विडंबन म्हणतात. ढाचा त्याच कवितेचा ठेवायचा, मूळ ज्याच्या कवितेवरून. तर असं विडंबन एक दोन कविता तुम्हाला ऐकवतो, बघूया कितपत तुम्हाला आवडतात. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. चांगलं गाणं आहे, आवडतं लहान पोरांना, मस्त आहे. तर त्याच्यावर मी विडंबन केलंय, शीर्षक दिलंय नाच रे पोरा मंत्र्याच्या दारात, नाच रे पोरा नाच, असं विडंबन केलं. ऐका. नाच रे पोरा मंत्र्याच्या दारात, नाच रे पोरा नाच, मंत्र्याचा भारी गाडी बंगला रे, मंत्र्याचा भारी गाडी बंगला रे, वेशीवर बैल पोळा तुंबला रे, आता तुझी पाळी मिळेल तुला पोळी, आता तुझी पाळी मिळेल तुला पोळी, भीतो कशाला तू उगाच, नाच रे पोरा मंत्र्याच्या दारात, नाच रे पोरा नाच, नाच रे पोरा मंत्र्याच्या दारात, नाच रे पोरा नाच. मंत्र्यांच्या पुढे पुढे करणाऱ्या तरुणांची खिल्ली उडवलेली लक्षात येतंय का बघा. मंत्र्याच्या सभेला गर्दी रे, मंत्र्याच्या सभेला गर्दी रे, फिरती भोवताली वर्दी रे. वर्दी, मंत्री म्हटला की वर्दीतले किती लोक असतात, बंदोबस्तातले किती लोक. फिरती भोवताली वर्दी रे, सत्तेचा सारी पाट मस्त राजेशाही थाट, सत्तेचा सारी पाट मस्त राजेशाही थाट, मिळेल तुलाही थोडी लाच लाच, मिळेल तुलाही थोडी लाच, नाच रे पोरा मंत्र्याच्या दारात, नाच रे पोरा नाच, नाच रे पोरा मंत्र्याच्या दारात, नाच रे पोरा नाच. शब्दाला त्याच्या किंमत रे, मंत्र्याच्या शब्दाला केवढी किंमत, शब्दाला त्याच्या किंमत रे, कुणाची त्याच्या पुढे हिंमत रे. मागे पुढे गाड्या हाती त्याच्या नाड्या, मागे पुढे गाड्या हाती त्याच्या नाड्या, नाही तुला कसला जाच, नाच रे पोरा मंत्र्याच्या दारात, नाच रे पोरा नाच, नाच रे पोरा मंत्र्याच्या दारात, नाच रे पोरा नाच. मित्रांची फुरफुर तुला रे, मित्रांच्या जीवावरच जातो तो, मित्रांना घेऊन जातो, याच्या मागे बरेच मित्र दिसतात, मंत्र्याला बरं वाटतंय, आपल्याला दहा पाच महत्व वाटतील. मित्रांची फुरफुर तुला रे, केलाय तुझा झुला रे, वैसतील आज करतील माज, एकदाच मारतील टाच, नाच रे पोरा मंत्र्याच्या दारात, नाच रे पोरा नाच, नाच रे पोरा मंत्र्याच्या दारात, नाच रे पोरा नाच. आणि शेवटची एक अ,
हा, सारंग.